जय भीम. नमो बुद्धाय. मी Manohar Mohite थोडक्यात माझं मनोगत आपल्यासमोर कथन करीत आहे. मी गेले शालेय जीवनापासून म्हणजे इयत्ता पाचवीपासून नियमित वर्तमानपत्र वाचण्याची मला खूप आवड होती. त्यामुळे मी नवशक्ती हे वर्तमानपत्र माझे माझ्या आवडीचं. त्याचं कारण हे आहे, ते वर्तमानपत्र मला फुकटमध्ये वाचायला मिळायचं. आमच्या शेजारी आमचे धम्मबंधू मोहिते नावाचे ग्रस्त होते, ते पेपर सतत ते विकत घेत असत. त्याचबरोबर नवा काळ, सकाळ आणि त्यावेळी मराठा सुद्धा होता. माझा जन्म आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, म्हणजे आता पंच्याहत्तर वर्ष माझा वाढदिवस नुकताच साजरा झालेला आहे. माझ्या मुलांनी लोणावळे या ठिकाणी पंच्याहत्तरवा वाढदिवस साजरा केला. हे मी मुद्दाम या ठिकाणी नमूद करीत आहे. तर मला वाचनाचा जो छंद होता, दैनिक वर्तमानपत्र, त्याच्यामध्ये नवा काळ, मुंबई सकाळ, मराठा ही वर्तमानपत्र माझ्या वाचनात येऊ लागली होती. त्याचबरोबर अनेक साहित्यिकांचे सुंदर लेख त्यांच्या मनोगतामधून प्रसिद्ध होत होते. त्या वर्तमानपत्रामधून ते माझ्या वाचनामध्ये येऊ लागले होते. त्यामुळे सामाजिक, राजकीय, धार्मिक समस्याबद्दल लिखाण करावं असं मला सुद्धा वाटू लागलं. त्यामुळे मी नवशक्ती वर्तमानपत्रामधून, नवाकाळ वर्तमानपत्रामधून, सकाळमधून माझे मनोगत या सदराखाली माझे लेख मी देत होतो आणि त्याला प्रसिद्धी मिळत होती. ठराविक माझ्या मुद्देसूद लेखनाला प्रसिद्धी मिळत होती. त्याचबरोबर नवशक्तीमध्ये एकोणीसशे ब्याण्णव मध्ये चार दिनांक चार नऊ एकोणीसशे ब्याण्णव मध्ये दिशाहीन दलित नेतृत्व नामांतर होणार कसे या संदर्भामध्ये माझा एक लेख आला होता आणि तो नवशक्ती वर्तमानपत्राने आग्रहाने प्रसिद्ध केला. तो त्या लेखाबद्दल त्यावेळचे पुरा बहिरे साहेब होते, मला त्या संपादकाने पन्नास रुपयाचा चेक त्यावेळी पाठवून दिला होता, केवळ त्या लेखाकरिता. आणि नंतर मी वर्तमानपत्रामधून सुरुवात जी केली त्या बऱ्याच समस्या सामाजिक, धार्मिक जे समाजामध्ये प्रश्न निर्माण होत होते त्याला न्याय कसा मिळेल या दृष्टिकोनातून मी लिखाण करत राहिलो. आणि त्याचे काही कटिंग्स ती पत्रकं जी छापून आली त्या पत्रकांचा मी समूह करून माझ्याजवळ सुद्धा मी ठेवलेला आहे. नंतर मला असं वाटू लागलं, एकोणीसशे मी सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी करत असताना दोन हजार नऊ मध्ये मी सेवानिवृत्त झालो. त्याच्या अगोदरपासून माझं जीवनचरित्र लिहिण्याबद्दल मी प्रयत्न करीत होतो, परंतु कामाच्या व्यवसायामुळे, घरगुती प्रश्नांच्यामुळे, कुटुंब असल्यामुळे अनेक समस्या निर्माण होतातच. मुलं शाळेमध्ये जात होती, त्यांच्या शिक्षणामधून मला वेळ काढताना फार कठीण होत होता. त्याचबरोबर सामाजिक कार्य मी करत होतो. त्यावेळेला दलित पॅन्थर नावाची एक संघटना नाम निर्माण झाली होती. त्या संघटनेमधून सुद्धा मी काही कामकाज करत होतो. त्यानंतर तो माझं जे जीवन चरित्र लिहिण्याबद्दल जो मी माझी इच्छा व्यक्त केली होती ती सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर मी माझं जीवन चरित्र पूर्ण वयाच्या बालपणापासून जिथून माझा जन्म झाला तिथपासून तर शेवटच्या आजच्या क्षणापर्यंत सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काही संघटना सामाजिक त्याच्यामधून कामकाज करत असताना ज्या समस्या निर्माण होत होत्या त्याबद्दल मी माझ्या जीवन चरित्रामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि माझी माणसं माझे सोबती हे माझं जीवनचरित्र, ज्याला आपण आत्मवृत्त म्हणतो, आत्मकथन म्हणतो, आत्मकथा म्हणतो, परंतु मी जीवनचरित्र त्याला म्हणतोय. कारण जीवनामध्ये आलेल्या ज्या काही समस्या होत्या त्यांना कशा प्रकारे आपण सामोरा गेलो हे सर्व कथन मी माझ्या माझी माणसं माझ्या सोबती या नावाने ते प्रसिद्ध केलेलं आहे जीवनचरित्र. त्याचबरोबर माझा क्रांती पर्व नावाचा प्रथमच कविता संग्रह हा सुद्धा मी छापून आलेला आहे. भरारी या प्रकाशकाने तो प्रकाशित केलेला आहे आणि याचं प्रकाशन सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पनवेल या ठिकाणी माननीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, माजी मंत्री चंद्रकांतजी हंडोरे साहेब, साहित्यिक शांताराम, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये असणारे काही माझे सहकारी त्या माझ्या प्रकाशनाच्या वेळेला पनवेल या ठिकाणी उपस्थित होते. आणि हंडोरे साहेब, जोगेंद्र कवाडे सर यांच्या आणि सिद्धार्थ कॉलेजचे पालीचे प्राध्यापक, लेखक, कविताकार आणि पालीचे जाणकार प्राध्यापक सिद्धार्थ कॉलेजचे विजय मोहिते साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये माझा माझी माणसं माझे सोबती हे माझं जीवनचरित्र, त्याचबरोबर क्रांती पर्व हा माझा कविता संग्रह, पहिलाच कविता संग्रह आहे, हा प्रकाशित झालेला आहे. या ठिकाणी मी माझं थोडक्यात मनोगत व्यक्त केलेलं आहे. परंतु ज्या वेळेला आपण माझं माझी माणसं माझे सोबती ज्यावेळेला तुमच्या वाचनामध्ये येईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझ्या जीवनामध्ये ज्या ज्या समस्या निर्माण झाल्या होत्या त्या शेवटपर्यंत त्यांना कसा मी सामोरा गेलो हे त्या माझ्या जीवनचरित्रामध्ये तुम्हाला वाचनाला वाचायला खूप आनंद वाटेल. आणि माझं जीवनचरित्र आपण जरूर वाचावं. माझी माणसं माझे सोबती, हे माझं माझी माणसं माझे सोबती हे पुस्तक माझं जीवनचरित्र प्रसिद्ध झालेलं आहे. हे आपल्या समोर मी सादर करतोय. त्याचप्रमाणे क्रांती पर्व हा माझा कविता संग्रह हा सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे, प्रकाशित झालेला आहे. हा सुद्धा आपल्या समोर मी प्रसिद्ध करीत आहे.